नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. नेहमीचीच भेंडीची भाजी त्याच त्याच पद्धतीने खाऊन कंटाळा आला असेल तर थोड्या वेगळ्या पद्धतीने आज आपण भेंडीची भाजी पाहणार आहोत. तर लसुणी भेंडी तुम्ही टिफिनला तसेच सकाळच्या घाई गडबडीमध्ये ही भाजी बनवून देऊ शकता. तसेच ही भाजी अजिबात चिकट होत नाही, त्यासाठी काही महत्त्वाच्या टीप दिलेल्या आहेत. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो भेंडी घेतली आहे. भेंडी पहिली स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर कोरड्या कापडाने पुसून घ्यायची, म्हणजे आपली भेंडी अजिबात चिकट होत नाही. तर इथे पाहताय मस्त अशी कवळी भेंडी घेतलेली आहे. तर आता आपल्याला भेंडी कापून घ्यायची आहे. तर त्यासाठी भेंडी कापताना दोन्ही बाजूचे जे टोकं आहे, जो देठ आहे तो कापून घ्यायचा आणि मधून व्यवस्थित आपल्याला ही भेंडी कापून घ्यायची आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने भेंडी कापायची नसेल तर सरळ गोल गोल कापून घेतलात ना तरीसुद्धा चालेल, पण अशी भेंडी कापलं की चवीलासुद्धा थोडी वेगळी लागते आणि दिसायलासुद्धा मस्त दिसते. तर इथे मी सर्व भेंडी कापून घेतली आहे. आता आपल्याला लगेचच फोडणीची तयारी करायची आहे. तर त्यासाठी गॅसवरती कढई गरम कराय करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये एक मोठा चम्मचभर तेल घालून घ्यायचे. तेल व्यवस्थित गरम झाले की यामध्ये अर्धा चम्मचभर जिरे घालून घेतले आहे. जिरे व्यवस्थित फुलू द्यायचे, त्यानंतर लसूण घालायचं आहे. तर इथे दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या ठेचून घालायच्या किंवा तुम्ही बारीक कापून घेतलात तरीसुद्धा चालेल, पण अशा पद्धतीने ठेचून घातला ना लसूण की भेंडी चवीला मस्त लागते आणि परततानाच लसूणचा जो सुगंध आहे तो मस्त असा दरवळत आहे. तर आता व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये कापलेली भेंडी घालून घ्यायची आणि नंतर चम्मचच्या साहाय्याने हे व्यवस्थित परतून घ्यायची. त्यानंतर आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर पाव चम्मच हळद, एक चम्मचभर घरचे तिखट, एक चम्मचभर बेडगी मिरचीचे तिखट, त्याने रंग खूप मस्त येतो, एक चम्मचभर गरम मसाला, एक चम्मचभर जिरे पावडर आणि अर्धा चम्मचभर इथे आमचूर पावडर मी वापरलेली आहे. त्याने आपली भेंडी अजिबात चिकट होत नाही, म्हणजे भेंडीला आपला तार येत नाही. तर हे सर्व मसाले घातल्यानंतर चम्मचच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ घातल्यानंतर चम्मचने परतला परतून घ्यायचे. तर इथे पाहताय तुम्ही मस्त अशी आपली भेंडी दिसत आहे आणि सुगंधसुद्धा खूपच मस्त येत आहे. आता यावरती झाकण ठेवायचे आहे पाच ते सहा मिनिटांसाठी आणि व्यवस्थित अशी ही भेंडी वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. पाच ते सहा मिनिटांनंतर झाकण काढून घेतले. इथे पाहताय मस्त अशी आपली भाजी भेंडी शिजलेली आहे. यापेक्षा जास्तीची आपल्याला भेंडी अजिबात शिजवायची नाही आहे. तर यामध्ये आपल्याला अगदी शेवटी घालायचे आहे दाण्याचे कूट. तर शेंगदाणे पहिलेच मी भाजून घेतले आणि त्याचे कूट करून ठेवले होते, तेच येथे मी दोन ते तीन चमचभर घालून घेतले आहे आणि परतला व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचे. तर इथे आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. अगदी शेवटी यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आणि इथे आपली लसुणी भेंडी तयार झालेली आहे. खरंच चवीला खूप मस्त आणि जबरदस्त लागते आणि अगदी अगदी ही सुट्टी सुट्टी झालेली आहे, अजिबात तेलकट नाही झालेली किंवा चिकटसुद्धा झालेली नाही आहे. तर इथे तुम्ही पाहताय मस्त अशी आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तर त्याच त्याच पद्धतीने भेंडीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही भाजी नक्कीच तुम्ही बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि दोन ते तीन पोळ्या तुम्ही या भाजीसोबत जास्तीच्याच खाल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.